आज या वर्षात काही कामं मंजूर केलेली आहे, ती फक्त मी आपल्यासमोर सांगतो. अनायसे आज या ठिकाणी आलो, आमदारांच्याही मागण्या होत्या, ती घोषित करतोय. आपण MSIDCला म्हणजे दीक्षित साहेब ज्याचे अध्यक्ष आहेत PWD कॉर्पोरेशनचे, त्यांना आपण काम दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जी कामं आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात पुण्यापासून तर संभाजीनगर हा नवीन आपण एक्सप्रेस हायवे बांधतो आहे. हा 16,318 कोटीचा आहे, MOU झालेला आहे. एक पहिला जो आहे तो पुणे अहमदनगर संभाजीनगर असा रस्ता आहे. तो रस्ता पूर्ण चांगला करणार, त्याच्यावर पूल वगैरे बांधून 2000 कोटी खर्च करणार. आणि या व्यतिरिक्त आपल्याला दुसरा रस्ता जो आहे तो आपल्या कोणतं शिक्रापूर, तिथून आपण पुन्हा नवीन हायवे डायरेक्ट करू. अहमदनगरच्या बाहेरून तिकडनं डायरेक्ट बीड जिल्ह्यातून मग तो संभाजीनगरला ग्रीनफील्ड हायवे आहे. हा 16,318 कोटीचा आहे. याच्यामध्ये सगळ्या गोष्टी जवळपास पूर्ण झाल्या. आता याच्यातला तिथे एक टोल आहे, त्याचा निर्णय फक्त व्हायचा आहे.
तुझ्याला होतं काय?
तो झाला त्याला 2-3 वर्षाचा त्याला कालावधी अजून आहे, तो शिफ्ट करायचा आहे.
नका, हे घ्या, रिसिव्हर घ्या. हो.
तो झाला की एक काम सुरू होईल. यामुळे पुणे ते संभाजीनगर 2 तासात, संभाजीनगरवरून Nagpur 2.5 ते 2.75 तासात, म्हणजे साधारणतः पुणे नागपूर असा हा एक्सप्रेस हायवे होतो.
Check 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 1 2 3 4 1 2 3 4 check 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 1 2 3 4. घेतला? चालेल. बघा एकदा आवाज येतोय का? हे असा. येस, हा.
त्याचबरोबर तळेगाव चाकण शिक्रापूर एलिव्हेटेड, हा खाली रस्ता आहे, वरती त्याच्यावर फ्लायओव्हर आहे, त्याच्यावरती फ्लायओव्हर आहे एकाच पिलरवर, आणि वरती मेट्रो आहे.
येतोय? नाही येतोय आवाज? ते काढा ना, ते काढून आवाज चेक करा.
हा 4,260 कोटी रुपयाचा आहे आणि याचं भूमिपूजन आता इलेक्शन आटपलं की सगळं काम मंजूर झालेलं आहे आणि टेंडर पण जवळपास मंजूर झालेला आहे.
हा, घेतलं? नाही येतोय?
याचं भूमिपूजन त्याच्यानंतर होईल. 1,262 कोटी रुपयाचा याचे पण लँड ॲक्विजिशन सुरू आहे, याचं DPR सुरू आहे आणि कॅबिनेट अप्रूव्ड याचा आता इश्यू झालेला आहे आणि साधारणतः हाय पण पुढच्या इलेक्शन नंतर आपलं काम सुरू होईल.
माझ्या नाही.
हडपसर टू यवत CRF मध्ये पुन्हा आता मंजूर केला आहे आणि ॲन्युअल प्लॅनमध्ये 60,000 कोटी रुपयाचे कामाला जवळपास मंजुरी दिलेली आहे. त्याची लिस्ट आहे, त्यातले 20,000 कोटी आता सध्या अप्रुव्हल स्टेजमध्ये आहे. बाकी ज्याचं लँड ॲक्विजिशन वगैरे तर टोटल जर केली तर हे सगळे मिळून जवळपास 1.5 लाख कोटी रुपयाची कामं या वर्षात महाराष्ट्रात मंजूर झालेली आहे आणि यातली जवळपास 50,000 कोटी रुपयाची कामं आपण PWDच्या कॉर्पोरेशनला आपण दिलेली आहे आणि ही कामं येत्या 3 महिन्यात पुण्याच्या आसपासचे ती सगळे सुरू होतील. एवढंच फक्त आपल्याला सांगायचं.
लँड एक्विजिशनचे
हा एक असं आहे की पुण्यातली जी कामं आहे मोठी, हा अजून एक विसरलो, आपण पुणे मुंबई एक्सप्रेस हायवेला एक पॅरलल एक्सप्रेस हायवे आता बांधतो आहे. पुणे ते जसं अटल ब्रिजवरून आपण आलो आणि टुवर्ड्स JNPT गेलो की हा propose greenfield link between Atal Setu JNPT to Chowk Pune Shivare junction हा पुणे बंगलोर एक्सप्रेस हायवेचा भाग आहे. 130 किलोमीटर पहिला, हा जवळपास 15,000 कोटीचा आहे आणि ज्याच्यामध्ये आपण अटल ब्रिज करणार, पॅरलल रोड पुण्याच्या रिंग रोडला येईल. यातलं वाघोटे ना काय
जंक्शन याच्यात पुण्याच्या जंक्शन रिंग रोड, अटल सेतूपासून तर रिंग रोड ऑफ पुणे.
मी त्याला पगोटे म्हटलं, काय नाव गाव ना, हा त्यातला पहिलं पॅकेज कोणतं आहे? नाही, पहिलं पॅकेजचं नाव काय म्हणजे आपण मंजूर केलं, हा पागोटे टू चौक हे पहिलं पॅकेज ऑलरेडी आम्ही आता मंजूर केलेलं आहे. हा त्या पुणे मुंबई बंगलोरचाच पार्ट आहे, याच्यामुळे पुणे मुंबई जवळपास 1.5 ते 1.75 तासात होईल रिंग रोडपर्यंत आणि बंगलोरपासून पुणे ते बंगलोर असं धरून पुणे मुंबई पुणे आणि बंगलोर हे साधारणतः 5-5.5 तासामध्ये कव्हर होईल. हा नवीन रस्ता पुण्यापासून फलटणच्या मागून इकडे कर्नाटकमधून हा कोल्हापूर आणि सातारा रोड सोडून हा पॅरलल रोड आहे, हा 15,000 कोटीचा आहे. त्यापैकी पहिला पार्ट मंजूरला, बाकीचा व्हायचा आहे.